अकोला न्यूज नेटवर्क अंतर्गत राबवण्यात आलेल्या ANN नारी नेटवर्कच्या वतीने मंगळवार 19 मार्च रोजी फुलो की होली हा भक्तिमय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. तसेच राधाकृष्ण यांच्या वेशात आलेल्या महिलांनी सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. अकोला न्यूज नेटवर्क ही वाहिनी नेहमीच नवनवीन प्रयोग करून प्रेक्षकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करते. याच धर्तीवर महिलांना घरगुती कामापुरतेच सीमित न ठेवता त्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या हेतूने शहरात प्रथमच gtpl व ANN news network यांच्या अंतर्गत ANN नारी नेटवर्क हे नवे दालन फक्त महिलांसाठी उभारण्यात आले. होळीच्या निमित्ताने याच ANN नारी नेटवर्कतर्फे अकोला शहरातील लहान उमरी परिसरात येत असलेल्या अभिरुची गार्डन येथे फुलो की होली हा भक्तिमय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात सुमधुर भजन कीर्तनाने झाली. भजन कीर्तन कार्यक्रम संपल्यानंतर मंचावर राधाकृष्ण यांचे वेश करून महिलांचा प्रवेश झाला आणि त्यानंतरच फुलो की होली कार्यक्रमाला प्रारंभ झाला. उपस्थित महिलांनी गाणी म्हणत राधाकृष्णांवर फुलांचा वर्षाव केला, तर ताल सुरांचा सुरेख संगम करीत टाळवादन करून महिला मंडळांनी संपूर्ण परिसर भक्तिमय केला. त्यानंतर सर्व महिलांनी भजनात तल्लीन होऊन मनसोक्त होळीचा आनंद घेतला. या कार्यक्रमात अकोला शहरातील विविध महिला मंडळांनी सहभाग नोंदवला. कलागुणांसाठी नवीन व्यासपीठ प्रदान करण्याबद्दल त्यांनी अकोला न्यूज नेटवर्कचे आभारही मानले. अकोला न्यूज नेटवर्कच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या ANN नारी नेटवर्क या मंचाद्वारे महिलांच्या कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. व्यस्त जीवनशैलीत गुरफटलेल्या, घरगुती कामे करणाऱ्या आणि इतर क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांसाठी हे एक मुक्त व्यासपीठ ठरेल. जास्तीत जास्त महिलांनी ANN नारी नेटवर्कशी जुडावे असे मत ANN नारी नेटवर्कच्या क्रिएटिव्ह हेड प्राची तिवारी यांनी व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अकोला न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक निलेश धाडेकर, संपादक व editor Rishikesh Chore, media head Saurabh Tiwari, मुख्य रिपोर्टर अनुराग अभंग, पियुष येरावल्ली यांच्यासह संपूर्ण ऑफिस स्टाफने मोलाची मेहनत घेतली. चला तर मग पाहूयात या रंगारंग कार्यक्रमाचे काही अंश.
नैनो वाला जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला।
बाजे कान्हा संग मुरली साजे जमुना तट भी।
अकोल्यामध्ये आज नारी नेटवर्क हा इतका छान प्रोग्राम झाला आणि सर्वांनी आम्ही इतका आनंद घेतला. आम्हाला राधा बनून इतका आनंद झाला. कृष्ण आणि राधा नारी नेटवर्कने आपल्यासाठी एक इतका चांगला प्लॅटफॉर्म तयार करून घेतलं. जी लेडीज घराच्या बाहेर निघत नाही, जसं चूल, स्वयंपाक आणि मुलं, ट्युशन, शाळा, याच्यातून तिला काहीतरी थोडंसं मनोरंजनासाठी काहीतरी पाहिजे. त्याच्यासाठी नारी नेटवर्कने हा खूप चांगला आम्हाला प्लॅटफॉर्म दिला आणि आम्ही असंच एन्जॉय करत राहू. असेच नवीन नवीन कार्यक्रम घेऊन या. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
Thank you.